नमस्कार, मी पूजा पाटील. foodiePoojaमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट पद्धतीचे घरच्या घरी व्हेज टोस्ट सँडविच बनवणार आहोत. सर्वप्रथम त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. मी इथे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, बीट, शिमला मिरची आणि काकडी हे सर्वांचे असे मी स्लाइस करून घेतलेले आहे. त्यानंतर चाट मसाला, मीठ, एक मी सॉस घरगुती बनवलेला आहे. हा सॉस मी शेजवान चटणी, टोमॅटो केचप आणि मेयोनीज हे 3 सॉस वापरून मी हा एक सॉस बनवलेला आहे. त्यानंतर हा पुदिन्याची चटणी, हे सगळं आपण आता वापरून एक व्हेज टोस्ट सँडविच बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. आता मी इथे 2 ब्रेड घेतलेले आहेत. त्यामधल्या एका ब्रेडला आपण पुदिन्याची चटणी लावणार आहोत आणि एका ब्रेडला आपण हा सॉस लावणार आहोत. यामध्ये तुमच्याकडे टोमॅटो केचप असेल तरी तेही फक्त लावू शकता. माझ्याकडे ते तिन्ही सॉस होते म्हणून मी एक सॉस बनवला. त्यामध्ये एका ब्रेडवर आपण बटाट्याचे काप लावणार आहोत. त्या बटाट्याच्या कापवर आपण थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर काकडीचे काप ठेवणार, कांदा, टोमॅटोचे 2 काप ठेवू, बीट आणि शिमला मिरची. त्यानंतर त्यावरती आपण हा थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ वरून आणि हे लावून आता हा दुसरा ब्रेड त्यावरती ठेवूया. तयार आहे हा व्हेज सँडविच. आता हे आपण टोस्ट करणार आहोत. चला मग आता टोस्ट करायला घेऊयात. अशा प्रकारे मी अजून एक तुम्हाला दाखवते सँडविच बनवून. हो का, पुदिन्याची चटणी. अशा प्रकारे तुम्ही सर्व सँडविच बनवून घ्यायचे.
माझ्याकडे टोस्टर आहे, मी हे सँडविच आज टोस्टरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी हे टोस्टर गरम करून घेते. टोस्टर गरम झाला आहे, त्यामध्ये आपण हे आता तेल सोडूयात. त्यानंतर हे बनवलेलं सँडविच आपण त्यामध्ये ठेवूयात. सँडविचलाही वरून असं तेल लावायचं, कारण आपण या साईडला तेल लावणार नाही, त्यामुळे ते इकडे ब्रेडला तेल लावलं की जास्त चिटकत नाही. आणि अशा प्रकारे पॅक करूयात. आता एक सेकंड ठेवूयात, त्यानंतर आपण पलटी मारूयात. तुमच्याकडे जर हा टोस्टर नसेल तर तुम्ही तव्यामध्येही फ्राय करू शकता, तव्यामध्येही मस्त छान टोस्ट होतात. आता आपण पलटी मारून ठेवूयात. तर दुसऱ्या साईडने हे बघा, क्रिस्पी असं एक साईड भाजलेले आहे. सो दोन्ही साईडनं क्रिस्पी असं भाजून घ्यायचं. गॅस जास्त मोठा वाटत असेल तर बारीक करायचा, जास्त करपूनही नाही द्यायचं. हे बघा, तर दोन्ही साईडने भाजलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता अशा प्रकारेच दुसराही ब्रेड मी टोस्ट करून घेणार आहे. दोन्ही साईडनं आपण असं तयार आहे आता हे दुसरंही सँडविच. अशा प्रकारे तुम्ही सर्व सँडविच बनवून घ्या. तर हे सँडविच कट करून घेऊयात. हे सँडविच गरम गरमच खायला चांगले लागतात, गरम गरमच खाऊन घ्या. पण हे टोस्ट सँडविच बनवलेले आहेत, त्यामुळे गरम गरमच छान लागतात. चला आता हे आपण खाण्यासाठी तयार करूया. तयार आहे हे व्हेज टोस्ट सँडविच. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, नक्की आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.